नमस्कार मित्रमैत्रिणींनो, घरगुती कारणामुळे तुमच्या भेटीला यायला थोडासा उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. आजपासून आपण रेग्युलर भेटूयात. चला तर मग आजच्या भागाला सुरुवात करूयात. इथे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये जो कांद्याचा मसाला तयार करायला शिकलो होतो त्याच मसाल्यापासून आज ही खमंग अशी भाजी करणार आहोत. आणि ही भाजी अगदी नवशिक्या मंडळींनाही सहज करता येईल आणि तेवढी ती चविष्ट होईल अशी ही भाजी. चला तर मग या भाजीला आपण सुरुवात करताना शेंगा किती घेतल्या होत्या तेही सांगते. सुरुवातीला आपण 250 ग्राम चवळीच्या शेंगा कोवळ्या घेतल्या, मागचं पुढचं देठ काढलं आणि या शेंगा एकसारख्या खुडून घेतल्या. खुडल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुतल्या आणि थोड्या वेळासाठी बाजूला ठेवला. एक बटाटाही चिरून घेतला आणि इथे नेहमीप्रमाणे फोडणी करून घेतली. यामध्ये जिरं आणि मोहरी छान तडतडली की थोडंसं आलं आणि लसूण घातला आणि करून घेतलेला कांद्याचा मसालाही घातला. नेहमीचेच मसाले यामध्ये आपण घालूयात. अगदी चवीपुरती हळद, चवीपुरतं तिखट, चवीपुरता कांदा लसूण मसाला घालूयात. इथे आपण एक चमचाभर येसर मसाला घालूयात. 3 ते 4 चमचे धन्याची पावडर घालूयात. थोडंसं दाण्याचं कूटही घालूयात. एक 10 ते 12 कढीपत्त्याची पानंही घालूयात आणि हा मसाला फोडणीमध्ये छान परतून घेऊयात. इथे आपण आलं लसणाची पेस्ट, तिखट आणि बाकीचा मसालाही बेतानेच घातला आहे, कारण आपल्या या कांदा लसणाच्या मसाल्यामध्ये तिखटही आहे आणि आलं लसणाची पेस्टही आपण यामध्ये करताना घातली होती, त्यामुळे अगदी चवीपुरतं घातलं आणि हा मसाला आपण इथे तयार करून घेतला. मसाला तेलामध्ये छान परतल्यानंतर यामध्ये आपण गरम पाणी घातलं आणि मंद गॅसवरती हा मसाला परतून घेतला. हिरवी मिरची हा मसाला तयार करताना वापरला होता, त्यामुळे इथे आपण काश्मीरी लाल मिरचीचा वापर केला आहे आणि चमचा छोटा असल्यामुळे तुम्हाला 2 ते 3 चमचे दिसते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं आणि लसणाचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. हा मसाला छान शिजवून घेतल्यानंतर आणि याला छान तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण खुडून घेतलेल्या चवळीच्या शेंगा आणि एक बटाटा मध्यम आकारावरती चिरून घेतला होता तो घालून घेतला. पाणी न घालता याला एक छान दणकावून वाफ काढून घेतली. गरम पाणी केलं आणि यामध्ये घालून घेतलं. आता ही भाजी किती पातळ आणि किती घट्ट करायची हे तुमच्यावरती अवलंबून आहे.
इथे मी ही भाजी पोळी आणि भाकरीसोबत खाणार आहे.
सोबत खाणार आहे म्हणून अंगापुरतं पाणी करून घेणार आहे, त्यामुळे या भाजीमध्ये शिजेल एवढं पाणी घातलं आणि भाजीला एकसारखं करून अगदी लो टू मिडियम गॅस करत करत झाकण ठेवून छान शिजवून घेतलं.
थोड्या वेळानंतर शेंग चेक करून पाहिली. शेंग छान शिजली गेली, भाजीला तरीही छान आली. अंगापुरतं पाणी झाले आणि ही भाजी 5 ते 6 माणसांसाठी व्यवस्थित पुरली जाते. जर तुम्हाला ही भाजी डब्याला न्यायची असेल तर पाणी न घालता ह्या भाजीला छान वाफ काढून घ्या. इथे आपली मसाल्यातली चवळीची भाजी तयार झाली. भाजी कशी वाटली हे कळवायला विसरू नका. हो, आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.